आता मला काय घ्यायचं आहे? सहा आणि सात तरंगाचे काय आहे?
परीक्षा
कधी?
चार
प परवाच्या दिवशी द्वादशीला.
द्वादश.
त्या तुम्हाला काय काय विचारायचं असेल, शंका वगैरे विचारा.
उपलक बंद आहे. उपलक्षण आणि तटस्थ लक्षण हे एकच, ह्यांची व्याख्या एकच आहे का बाबा? उपलक्षण आणि ते तटस्थ लक्षण.
उपलक्षण म्हणजे कधी असते आणि कधी नसते, ज्ञान करून देते उपलक्षण. एखाद्याच्या घरावरती कावळा बसला तर मग ज्ञान झालं की नाही घराचं? काय झालं? प्रवासी मनुष्य म्हटल्यानंतर का म्हणला ते वारकरी शिक्षण संस्थांना मी कुठं आहे? तर कावळा बसला होता तिथं. काय बसला होता?
काळा
मग तुम्हाला ज्ञान झालं, हिला काय म्हणायचं? आणि तो कावळा पुन्हा काय केला?
उडून गेला
ज्ञान झालं काय? कधी असते आणि कधी कोणतं लक्षण?
नाही. उपलक्षण
आणि तटस्थ लक्षण म्हणजे अरे का लक्षामध्ये जे कधी असते आणि कधी नसते त्याला तटस्थ सर्व लक्षण. तटस्थ लक्षणासुद्धा कधी असते तर तटस्थ लक्षण म्हणायचं.
कधी नसेल. म्हणजे उपलक्षणाची आणि तटस्थ लक्षणाची व्याख्या सारखीच आहे, फक्त स्वरूप लक्षण वेगळं.
तटस्थ लक्षण म्हणजे हे जे माया आहे ना, हे जगाला काय करते? उत्पन्न करते. नेहमी करते का?
नाही.
म्हणजे ज्यावेळेला जगत विचार असतो त्यावेळेला तर मग त्यावेळेला माया काय करायची?
मानव
मानायची. एरवी ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी काय नाही, मायेने युक्त असेल तर तटस्थ लक्षण.
माये
कोणतं लक्षण?
तटस्थ
आणि माया नाही स्वरूप लक्षण. सत्यम ज्ञानमनंत म्हणलं ब्रह्माचं स्वरूप कसं आहे? कोणतं लक्षण?
स्वरूप लक्षण सच्चिद आनंद
स्वरूप लक्षण. सद्रूप आहे, चिद्रूप आहे.
आनंद.
एक तटस्थ लक्षण, एक स्वरूप लक्षण.
सगुणाचं वर्णन जे आहे ते तटस्थ लक्षण असं म्हणलं तर चालेल का? सगुण ईश्वराचं वर्णन हे तटस्थ लक्षणानेच असतात.
स्वरूप लक्षण नाही, ईश्वराचं तटस्थ लक्षण आहे.
सगुण सगुण
बरं का? काय माया आली ना उपाधी. ईश्वराच्या याच्यामध्ये कोणाचा विग्रह म्हणावा लागतो?
मायेचा
मायेचा. ईश्वर भाव आहे काही खरा नव्हे. माया नसेल तर ईश्वर भाव सुद्धा नाही. एकमेव द्वितीयम मत्तः परतरं नान्यत् किंचित मयि सर्वमिदं प्रथम सूत्रेण. तिथे कुठं आलं ईश्वर भाव नाही, जीवभाव नाही. हे ईश्वर भाव आणि जीवभाव कोणामुळे झाले?
माय
मायेमुळे.
माया असेल, अवच्छेदक लागला असेल, त्याच्यात दोन पक्ष, अवच्छेदवाद आणि
आभास.
आभास मानला तर आभासवादी ना, आभास मानला तर याचं जास्त वर्णन तुम्हाला पुढे चौथ्या वर्गात गेले म्हणजे त्याच्यामध्ये कुटस्थ दीप म्हणून आहे, त्याच्यामध्ये भरपूर केलेलं आहे.
अवच्छेद. पंच
आभास आभासाची सिद्धी होते का नाही होत वगैरे इतकं काही आपल्याला इथं काही आवश्यकता नाही. ज्ञान करून ज्ञान करून देण्याचं साधन जे असते त्याला लक्षण म्हणतात. राजहंसाचं लक्षण कोणतं? दूध आणि पाणी वेगळं करते त्या पक्षाला काय म्हणायचं?
राजा
राजहंस. आणि दोन्ही पिऊन टाकतो त्याला कोणता पक्षी म्हणायचं? तुम्हाला जे म्हणायचं असेल ते आम्ही त्याला राजहंस म्हणणार नाही.
नाही.
मग तो शिखरावर बसवा कुठे. लक्षण हे त्याचं ज्ञान करून देत आहे. साधूचं लक्षण काय आहे? तुका म्हणे नाही निरसला देह तवर योगे संसार तेची संत तेची संत लक्षण असते ना.
संसारिक यांचा हेतू
पुढे बरं आहे. दोन तरंगाची परीक्षा आहे ना. नेहमी तुम्ही कीर्तन आपल्या पाठामध्ये ऐकलेलं आहे. जे पाठामध्ये ऐकलं आहे तेच परीक्षा द्यायची आहे. आणखी विचार झाला.
युक्त योगी विचार झालेले, पण विचार विचार विचारतायत युक्त योगी आणि युंजान योगी.
हे पाहिजे चिंतन करून जो आणखी ज्ञान ज्ञान संपन्न झाला, काय करून
चिंतन करून
त्याला ज्ञानयोगी म्हणायचं. आणि उपजताची ज्ञानी.
ईश्वर युक्त योगी
ज्ञानेश्वर महाराज काय चिंतन करत बसले का उपजताची कोणते योगी?
ज्ञानी युक्त योगी
आणि तुम्ही आम्ही एखादा पंडित असला तो हे ज्ञानयोगी.
युंजान योगी.
मग संताशिवाय ज्ञानेश्वर तुकोबाराय कुठं संस्कृत पाहिली पुराणे धांडोळी. विचारायचा विचारायचा
विचारा.
रामकृष्ण हरी. साधना करून सिद्ध होणारा युंजानयोगी आणि जो साधना न करता उपजता सहजच सिद्ध आहे तो युक्तयोगी, हा फरक समजला. पण युंजानयोगी कधी युक्तयोगी होऊ शकतो का नाही, किंवा युक्तयोगी कधी युंजानयोगी असतो का नाही, हा एक प्रश्न होता.
काय म्हणताय?
ते म्हणतायत युक्तयोगी हा साधनेशिवाय स्वतः सिद्ध असतो, स्वरूपाने सिद्ध असतो आणि युंजान योग्याला मात्र साधना करावी लागते ज्ञानप्राप्तीकरिता. हा फरक कळाला. पण जो युक्तयोगी आहे तो कधी युंजान योगी होऊ शकतो का?
होता का?
होतात का?
आणि युक्त युंजानयोगी युक्तयोगी कधी होऊ शकतो?
हा, होऊ शकतो का? म्हणजे युंजान योगी कधी युक्तयोगी होऊ शकतो का, किंवा युक्तयोगी कधी युंजान योगी होऊ शकतो?
अरे युक्त योगी हा विज्ञान योगी होत नाही.
होता का? होता का? हा, पूर्वी होता का मागील जन्मात?
अरे भाई, युक्त योगी कुठं विज्ञान योगी होतो का? हा विज्ञान योगीचा काय होतो? होऊ शकतो. एकदा मॅट्रिक पास झाल्यानंतर पहिल्या वर्षाला बसतो का? एकदा युक्त योगी झाल्यानंतर लोखंडाचं सोनं झाल्यावर कुठं सोनं होत असतं, सोन्याचं लोखंड. नाही तर मग त्या साधनेला काही महत्त्वच नाही. जीवभाव काय होणार नाही. नाही काय काय होईल मग? युंजान योगाचा युक्त योगी होता, युक्त योगाचा युंजान योगी होता, युंजान योगीचा. एकदा युक्त योगी संपला, एकदा मोक्ष प्राप्त झाल्यानंतर कधी जीव पुन्हा प्राप्त होत. तेव्हा अग्नीमध्ये लाकडं टाकले, जळाले. आता कुठे जळाल्या राखेचा कुठे लाकड होते का? संपलं. परमोच्च पदवी म्हणजे कोणती? युक्त योग. त्याला ज्ञान घेण्याचं काही नाही, ज्ञान घेऊनच आहे. ज्ञानेश्वर महाराज तुकोबर आहे, ही दैवी संपत्ती घेऊनच आलेली आहे. सूर्याला प्रकाश आणावा लागतो का घेऊनच येतो? त्याला काही दिवा आहे का तो? पुढे
रामकृष्ण हरी बाबा. जगद्गुरु तुकोबाराय तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घेईन मी जन्म याजसाठी देवा, मोक्षपदे तुझे तुच्छे केले या कारणे आम्हा जन्म घेणे योगायोगे असं म्हणतात. हे पुन्हा पुन्हा जन्म घेणे किंवा घेईन असं ते तुकोबाराय म्हणतात. हे युक्तयोगी आहेत हे मान्य मान्य आहे. पण जीव जो असतो तो युंजानयोगी असतो, म्हणजे साधना करून सिद्ध होतो. तर युज युक्त युंजानयोगी असणारा तुकोबारायासारखा असं पुन्हा पुन्हा कधी जन्म घेऊ शकतो का, असा त्याच्या.
अरे काय म्हणजे
जसे तुकोबाराय युक्तयोगी आहेत आणि त्यांना स्वतःच्या इच्छेने जन्म घेण्याला स्वातंत्र्य आहे, तसं युंजान योगी म्हणजे साधनेच्या द्वारा ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर त्याचा आणि युक्तयोग्याचा बोधही सारखा आहे. मग जसा युक्तयोगी स्वतःच्या इच्छेने पुन्हा पुन्हा अवतरित होतो, तसा ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर ज्ञानप्राप्तीनंतर या युंजान योग्याला ती स्वतंत्रता येते का? पुन्हा युंजान योगी पुन्हा अवतार घेऊ शकतो म्हणतात, जन्म घेऊ शकतो का?
हा अवतार वेगळा असतो आणि एक साधनेतून पुढे गेला.
हां,
अवतार कुठं साधना करत बसतो का? अवतार कुठं साधना करत बसतो का? प्रभू रामचंद्र भगवान श्रीकृष्ण काय साधना करत बसले? पुस्तकात एकदा युक्त झाला ना, युक्त ज्ञान संपन्न झाल्यानंतर काय झालं
ज्ञान
मग पुन्हा खालच्या दर्जाला कसा आहे? मॅट्रिक पास झाल्यानंतर का पहिल्या वर्षात बघत असतो? आता तुम्ही चार वर्ष संस्थेत शिकले, पुन्हा पहिल्या वर्षाला बसता का? नाही का? परमोच्च स्थिती प्राप्त झाल्यानंतर कर्तव्य संपलं, क्रिया काय झाली? नाही तर त्याचं जमणार, तसं जमणार नाही. मग काय होणार आहे? कृतकृत्यस्य संपला. युक्तयोगी म्हणजे कोण?
उपजताच जो ज्ञान असतो, स्वरूपानेच जो ज्ञानी आहे,
तसंच आहे, ज्याला क्रिया करण्याचं कामच नाही त्याला काय म्हणायचं?
युक्तच योग
हा क्रिया करण्याचं काम आहे त्याला काय म्हणायचं? युंजान योगी म्हणजे साधनाच्या द्वारा जर झालं त्याला काय म्हणायचं?
युंजान
आज जर साधण्याची आवश्यकता नाही.
तो युक्तच
सूर्याला कुठं प्रकाश आणण्याची आवश्यकता असते का? साखरेला गोडी आणावी लागते का? श्रीखंडाला तसं युक्त योगाला ज्ञान आणावं लागतं का? युंजान योगाला तुम्हाला आणखी एखादी ज्ञानेश्वरी पाठ करायची असली, कंठ करायचे, मेहनत करावी लागेल का नाही?
प्राप्त करावं.
ज्ञानेश्वर महाराजांना का ज्ञानेश्वरी पाठ करावी लागली का? पुढे विचारायचा.
प्रश्न सांगा.
तुम्हाला सहावा तरंग सातव्या तरंगाची आहे का नाही? सहाव्या तरंगाचा विषय कोणता आहे? ब्रह्मच मिथ्या. आपल्या जगात
जगन्मिथ्या स्वप्नाप्रमाणे जागृत
हा जवळजवळ वीस पंचवीस परिच्छेद आहे. किती?
वीस पंचवीस
याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे? स्वप्नाप्रमाणे काय
जागृत प्रपंच मिथ्या,
म्हणजे प्रपंचाचं
मिथ्यात्व
आणि मी कोण आहे याचा काय सांगितला
विचार
आहे का? आणि जगताच्या बाबतीमध्ये मिथ्यात्व दर्शन आहे. वेदांतशास्त्रामध्ये जगत सत्य असून काय आहे?
मिथ्या,
मग सत्य कोण आहे?
ब्रह्मतत्व एकच,
भासलेलं जगत
सर्व मिथ्या,
म्हणजे तुम्हाला प्रश्न केला कोणी तर वादविवाद नाही. एक वेदांत खेरीज करून बाकीचे लोक जगतालाच मिथ्या म्हणत नाही. काय म्हणतात?
सत्य मानतात,
जगत सत्यात द्वैती म्हणतात. काय म्हणत?
द्वैत
वेदांतशास्त्रामध्ये एक परमात्माच काय द्वैत आणि अद्वैत.
सत्य आहे,
आपला वारकरी संप्रदाय द्वैती आहे का अद्वैती आहे?
अद्वैत
एक समस्त श्री
वासुदेव
ऐसी या प्रतीची रसाचा वीस पंचवीस परिच्छेद त्याच्यामध्ये जगत हे स्वप्नाप्रमाणे आहे.
मिथ्या,
अद्वैत स्थितीमधले कुठले शंका थोडक्यामध्ये सांगितले.
अद्वैत सिद्धी
बरं झालं म्हणा थोडक्यात सांगितले. आणि पुढे मग काय, मी कोण असा करावा, मी कोण आहे, जगत करता काय, मोक्षाचं साधन काय, तीनच मुद्दे आहे.
विचार
किती? एक मी कोण आहे एक, दुसरं जगताचा करता आणि मोक्षाचं साधन. हे तीन मुद्दे सांगून सभा तरंग काय झाला, संपला. मोक्षाचं साधन कोण आहे? कर्म आहे का? मग कोण आहे?
ज्ञान, जीव ब्रह्म ऐक्य.
कर्म का नाही मोक्षाचं साधन? अरे अरे विचार
कारण जो आपल्याला जो बंध झालेला आहे मोक्ष आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, नित्यमुक्त असलेल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी या मिथ्या जगताचा किंवा शरीर संघाताचा झालेला भ्रम हा मिथ्या आहे, याचा आत्मस्वरूपाच्या ठिकाणी त्रैकालिक अत्यंत अभाव आहे. आणि मग मिथ्या पदार्थाची निवृत्ती ही कर्माने न होता अधिष्ठान ज्ञानाने होत असते. म्हणून या जगतरूपी सर्व मिथ्या प्रपंचाची निवृत्ती कोणत्याही कर्माने न होता अधिष्ठान जीव ब्रह्म ऐक्य ज्ञानानेच होईल. म्हणून ज्ञानानेच मोक्ष होतो, कर्माने नाही.
कर्म हे मोक्षाचं साधन काय नाही, त्याची पाच फलं आहे. उत्पत्ती, नाश, पुढे
हो, प्राप्ती
प्राप्ती, पुढे संस्कार. ही कोणाचे साधन आहे?
कर्मापासूनच
कर्म. याच्यात मोक्ष बसत नाही.
हो
मोक्ष उत्पन्न होत असतो का?
नाही.
कुंभार घटाला काय करतो तसं मोक्ष कुठं उत्पन्न होत असतो का? सिद्धच आहे तो. म्हणजे कर्माची फलं काय आहे ह्याच्यामध्ये? मोक्ष हा कर्मापासून मिळणारा नसून कोणापासून मिळणार आहे?
ज्ञान.
ज्ञानानेच मिळणार. नाही का फलं त्याच्यामध्ये? पाच कर्माची फलं सांगितलेली आहे ना, उत्पत्ती, नाश, प्राप्ती आणि संस्कार.
नाश, प्राप्ती, विकार आणि संस्कार.
तांदळाचा काय होतं
भात
तसं ब्रह्माचं काय भात
नाही होत.
सिद्धच आहे की मोक्ष. ज्ञान हेच मोक्षाचं काय आहे? साधन आहे. जीव काय जगताचा करता होत नाही, जगताचा करता जीव काय होत नाही.
जीवाच्या ठिकाणी असलेली असलेली मलिन जी सत्ववती अविद्या उपाधी आहे, त्या उपाधीमुळे त्याच्या ठिकाणी स्वरूपाच्या ठिकाणी आवरण आल्यामुळे सर त्याच्या स्वरूपाविषयी त्याला अल्पज्ञता किंवा अल्पशक्तिमानिता असे जे परतंत्रता हे धर्म अविद्येमुळे प्राप्त होतात. म्हणून या संपूर्ण व्यापक असणाऱ्या ईश्वराचा जो जगत आहे, मायेमुळे आलेला ईश्वर भाव आणि त्याचं जगत आहे, या व्यापक जगाचा किंवा या चित्रविचित्र विश्वाचा तो कधीही करता होऊ शकत नाही.
बरोबर आहे. कारण जीव हा कसा आहे? अल्पज्ञ आहे, अल्पशक्तिमान आहे, परतंत्र आहे, सगळे विशेषण आहे. तो जीवाचा करता होऊ शकत.
नाही.
मग ईश्वर का होतो? ईश्वर कसा आहे? सर्वज्ञ. पुढे पुढे गोवर्धन कुठे?
स्वतंत्र
गोकुळचा पोरगा उचलतो का?
नाही.
म्हणजे गोवर्धन कोण उचलतो? सामर्थ्य लागतं ना. म्हणजे जगातनं काय निर्माण करण्याचं सामर्थ्य कोणाचं आहे?
केवळ ईश्वर
अल्पज्ञ आहे का सर्वज्ञ आहे?
सर्वज्ञ आहे,
सर्व शक्ती
मान आहे, स्वतंत्र
स्वतंत्र आहे. म्हणून जीव करता नसून कोण आहे?
ईश्वर
ईश्वरच करता आहे. आणि त्याला परिच्छिन्न मानला तर सहा प्रकारचे काय आहे?
दोष,
कोणते दोष येतात
आत्माश्रय, अन्योन्याश्रय, चक्रकापत्ती, अनावस्था, विनिगमन विरह आणि प्रागलोक.
तुम्हाला माहितीच आहे काय? मग पूर्व पक्षाने तत्वज्ञानाला समाधी का सांगितला?
अरे समाधी सांगितलं ना.
पूर्वपक्षीच्या मताने जरी ज्ञानी झाला तरी वृत्ती जर ब्रह्माकार नसेल आणि उदरनिर्वाहापुरती जर वृत्ती बाह्य होत बाह्याकार वृत्ती होत नसेल तर अधिक विषयामध्ये त्याची प्रवृत्ती होत राहिली तर हा ज्ञानी जरी झाला, जरी ब्रह्म जीव ब्रह्म ऐक्य या बोधावर जरी गेला तरी प्रारब्धवशामध्ये तो आणखीन बाह्य विषयामध्ये प्रवृत्त होत राहील तर त्याच विषयांची पुन्हा पुन्हा आसक्ती त्याच्या ठिकाणी उत्पन्न होई होईल आणि ती विषया विषय होणारी आसक्ती अधिक उदरनिर्वाहापुरती भिक्षाटनापुरती इतर जास्त होऊ नये म्हणून त्याने वृत्तीला आलंबन देण्याकरिता समाधीच केला पाहिजे.
समाधी काय? समाधीचे अंग किती आहे? आठ. हे उत्तर आहे का?
यम नियम आसन प्राणायाम
ध्यान कशाला म्हणतात? ध्यानाची व्याख्या काय?
अं अंतरायरहित अंतःकरणाच्या प्रवाहास ध्यान म्हणतात.
त्याला ध्यान म्हणतात. बघा, धारणा आणि ध्यान. धारणा आणि ध्यान याच्यामध्ये काय फरक आहे? बरं पाहून तरी सांगा, काय हरकत नाही.
धारणा ध्यान विचारलं. ध्यानामध्ये जसं अंतःकरणाची वृत्तीचं हे अंतरायरहित आलंबन पुन्हा पुन्हा वृत्ती एक स्थित करावी लागते, तशी धारणेमध्ये अंतरायरहित काय म्हटलं अद्वितीय वस्तू जी ब्रह्म आहे त्या ब्रह्माच्या ठिकाणी अंतर्राहित रहित चित्ताची वृत्ती करणे याला धारणा असं म्हणतात. आणि अंतरायरहित काय बोलते अंतःकरणाच्या प्रवाहास ध्यान असं म्हणतात.
बरोबर, ध्यान म्हणा. दोघातला फरक धारणा आणि ध्यान आहे ना. समाधीमध्ये सुद्धा दोन फरक आहे, सविकल्प आणि चांगला विषय आहे. पुढे जीवनमुक्ती आणि विदेहमुक्ती काय फरक आहे? नाही सांगता येत.
जीवनमुक्ती आणि विदेहमुक्ती यामध्ये असा फरक आहे. जीवनमुक्त जो पुरुष आहे त्या ठिकाणी त्याचं अज्ञान ज्ञानाद्वारे निवृत्त झालेलं आहे, परंतु अज्ञानाचं कार्य जे असणारं आवरण आणि विक्षेप, आवरणाचा जरी भंग झाला तरी अज्ञानाची दुसरी शक्ती विक्षेप ही प्रारब्धवशामध्ये राहते, तो जीवनमुक्त. आणि प्रारब्ध वश प्रारब्ध संपल्यानंतर अज्ञानही राहत नाही आणि विक्षेपही राहत नाही, ती विदेहमुक्ती.
विदेहमुक्ती बरोबर आहे. दोन जीवनमुक्तीची सिद्धी कशी केली? जीवनमुक्तीची सिद्धी कशी केली?
जीवनमुक्तीच्या सिद्धीकरिता पूर्वपक्षांनी असं खंडन केलं की जीवनमुक्ती हे त्यांना मान्यही नाही, कारण ते केवळ विदेहमुक्ती मानतात. एकदा ज्ञान झालं, ज्या त्यांनी त्यासाठी एक दृष्टांत वापरला, जसं रज्जूवर भासलेला सर्प आहे, त्या रज्जूचं ज्ञान झाल्याच्या नंतर सर्पाची सुद्धा निवृत्ती होते, सर्प दिसत नाही अधिष्ठान ज्ञानाने. जर ब्रह्माचं ज्ञान झालं, जीव ब्रह्मैक्य ज्ञान झालं, तर जसा त्या रज्जूच्या अज्ञानाने भासलेला सर्प तो रज्जूच्या ज्ञानाने भासत नाही, प्रतितीला येत नाही, तसं जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान झाल्याच्या नंतर पुन्हा या अज्ञानाचं कार्य असणारं जगत हे दिसणार नाही. हे याचाच अर्थ की त्यांना जीवनमुक्ती मान्य नाही, त्यांना केवळ विदेहमुक्ती मान्य आहे. मग याच्या याकरिता सिद्धांतांनी असं सिद्धांत सांगितला, त्यासाठी तीन उदाहरणं दिले. एक भांड्यात ठेवलेला लसूण काही कालांतराने काढल्याच्या नंतर त्या भांड्याच्या ठिकाणी त्या लसा लसणाच्या गंधाचा लेश जसा राहतो तसा अज्ञान जरी गेलं तरी अज्ञानाचं कार्य असणारे दोन शक्ती असलेले आवरणही जातं, ज्याच्यात असत्वापादक आवरण, आभाणापादक आवरण हे दोन्ही जरी गेले तरी जोपर्यंत प्रारब्ध लेश आहे तोपर्यंत जीवन जीव त्यालाच जीवनमुक्त जीवनमुक्ती म्हणतात. दुसरा असा हेतू दिला, एखाद्या धनुष्यातून सोडलेला तीर आहे, तो तीर जोपर्यंत गती आहे तोपर्यंत गतिमानच राहतो, जोपर्यंत वेग आहे तोपर्यंत लक्ष जरी भेदलं, जोपर्यंत गती संपत नाही तोपर्यंत तो त्याचा क्रम आक्रमित राहतो. किंवा पुन्हा एक त्याप्रमाणे प्रारब्ध जोपर्यंत आहे तोपर्यंत ज्ञानी जरी झाला तरी तो अज्ञानरहित असा जीवनमुक्तच राहतो. पुन्हा एक दृष् दृष्टांत दिला की जसा दग्धपट म्हणजे एखादी दोरी आहे, एक म्हण आहे, काय दोर जळाला तरी पीर पीळ जात जळत नाही, तसं अज्ञानाचं असलं जळालं किंवा आवरण जरी जळालं तरी त्याचं पीळ म्हणजे असणारं कार्य जगत हे प्रारब्ध वशापर्यंत जोपर्यंत प्रारब्ध आहे तोपर्यंत राहतं, हीच जीवनमुक्ती आहे. आणि शेवटचं त्यांनी शेवटचा असा एक हेतू दिला की ज्ञान हे अज्ञानाच्या आवरणाच्या विरोधी आहे, विक्षेपाच्या विरोध विरोधी नाही. विक्षेप म्हणजेच हे जगत किंवा देहादी सं संघात, म्हणून जोपर्यंत प्रारब्ध आहे तोपर्यंत अज्ञानाचा कार्य असणारा हे जगत किंवा हा विक्षेप प्रारब्ध आहेपर्यंत राहील आणि हीच जी अवस्था आहे ती जीवनमुक्ती.
थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्ञान झाल्यानंतर प्रारब्ध संपेपर्यंत जी अवस्था असते जीवनमुक्ती, आणि प्रारब्ध संपल्यानंतर संपला.
ती जीवन विदेहमुक्ती.
पुढे विचारा.
चांगला आहे ना.
क्रमसमुच्चय आणि समसमुच्चय.
त्या अभंगावर कीर्तन करायचं असलं होती जीवनमुक्त
क्रमसमुच्चय आणि समसमुच्चय.
काय म्हणजे
क्रमसमुच्चय आणि समसमुच्चय.
सोपी आहे. हे बघ, क्रमसमज आहे. अगोदर काय म्हणायचा वाद आहे. हे बघ, अगोदर चित्तशुद्धी, नंतर
स्थिरता, चित्तस्थिरता, अंतकरण क्र क्रमसमुच्चय आणि समसमुच्चय. या क्रमसमुच्चयवादास साक्षात तो मो मोक्षामध्ये हेतू नाही. समसमुच्चयवाद साक्षात मो मोक्षाकरिता हेतू नसून केवळ क्रमसमुच्चयवाद साक्षात मोक्षाला हेतू आहे. समसमुच्चय म्हणजे एकाच वेळी ज्ञान, कर्म आणि उपासना हे युगपतच मोक्षाला हेतू मानणं, याला समसमुच्चयवाद असं म्हणतात. आणि क्रमसमुच्चयवादामध्ये सर्वप्रथम निष्काम कर्माने अंतःकरणाची शुद्धता, निष्काम उपासनेने अंतःकरणाची स्थिरता आणि नंतर ज्ञानाच्याद्वारे मोक्षाची प्राप्ती हा क्रमसमुच्चय.
तेचा उपयोग आहे त्याला क्रमसमुच्चय.
क्रमाने
आणि एकदम त्याला काय म्हणायचं समसमुच्चय आहे का नाही?
समसमुच्चय,
इथं दार उघडलं आपण ज्ञानेश्वर महाराजाच्या दर्शनात आलो, कोणता समुच्चय आहे?
क्रमाने क्रम
नाही तर एखादा आपला आडदान माणूस सगळे टाकतो ना, नंतर असा एकदम जाणारा मनुष्य असला दोन ते लोक म्हणतात ऐ तो पाठीमागे होगे, म्हणून त्याला क्रमसमुच्चय म्हणायचा. काय म्हणायचं? आणि समसमुच्चय म्हणजे दार उघडल्यावर ते
एक खट्यात पन्नास
धक्का धक्कींचे कोणता समस समसमुच्चय आहे वेदांतामध्ये का क्रमसमुच्चय आहे?
क्रमसमुच्चय
वेद समसमुच्चय आहे.
नाही,
त्याचा नाही दोन त्या उदाहरण दिले. एका पक्षाने एका पंखाने उडतो का दोन पंख पाहिजे?
दोन
त्याला समसमुच्चय आहे. कोणता समुच्चय?
पूर्व पक्षाने समसमुच्चय क्रमसमुच्चय
आपल्याला कोणता सांगायचा आहे? वेदांताचा कोणता आहे? क्रमसमुच्चय.
क्रमसमुच्चय
इतर वाद्याचा कोणता आहे?
समसमुच्चय.
समसमुच्चय. पुढे
विचारा विचारा.
झोप आणि समाधी.
काय काय म्हणजे
झोप आणि समाधी.
मला ऐकायला कमी
झोप आणि समाधी यातील फरक.
समाधी बरोबर आहे, आहे ना, दोघंही सारखेच दिसतात ना. हे त्याच्यामध्ये फरक आहे. एकाला आवरण आहे आणि एकाला काय नाही, आवरण नाही समाधी. आणि आवरण असेल तर संपला. अज्ञान आहे ना झोपेमध्ये, काय जरी काही आठवत नाही तरी पण काय आवृत आहे. आवृत आत्मा झोप आणि अनावृत आत्मा समाधी. ज्ञान झालेलं आहे. काय झालेलं आहे? म्हणून तुझं अज्ञान काय झालं? जरी सारखा दिसत असला तरी दोघांमध्ये काय फरक आहे. संपलं. मग परवा आहे तुमची. बरं.